भारतीय संस्कृती चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. अशातच महाकाळ येथे दुर्गामाता भजन मंडळांनी नववर्षाची सुरुवात दुर्गामाता मंदिरमध्ये पहाटे भजनाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरणात निर्माण करून केली.
या कार्यक्रमामध्ये सर्वधर्म समभाव सांस्कृतिक कलामंच संस्था वर्धा या संस्थेच्या अध्यक्ष दीपमाला मालेकर, सल्लागार पंकज एसनकर यांचा शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. भजन कलावंत व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची सामुदायिक प्रार्थनेला उपस्थित असलेले गावातील सर्व बालगोपाल तसेच त्र्यंबक खापरे, नीता महाकाळकर, ज्योती घुगे, बेबी धांदे, उमा पाहुणे, सुनीता लांडगे, ललिता रघटाटे, वर्षा वगारहांडे, अलका चौधरी, निर्मला खंडागळे, जिजा लांडगे, कुसुम खापरे, मीराबाई अहिरराव, वंदना ठाकरे, अशोक महाकाळकर, नारायण खंडागळे, संजय पाहुणे आदींच्या उपस्थितीमध्ये भारतीय संस्कृती चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस साजरा करण्यात आला. चैताली गोमासे, mahanews 7, Selu.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.